Namaste Phaltan YouTube चॅनलमध्ये मी राजकुमार गोपने आपलं स्वागत करतो. आज जागतिक महिला दिन आहे. संपूर्ण जगभरामध्ये जागतिक महिला दिन हा अतिशय मोठ्या उत्साहामध्ये साजरा केला जातो आणि याच निमित्तानं आज आपण आलो आहोत फलटण येथील उपजिल्हा रुग्णालय या ठिकाणी आलो आहोत, ज्या ठिकाणी या महिला भगिनी सर्व कार्यरत आहेत. यांच्याकडून आपण सुरुवातीला जाणून घेऊयात या भगिनी कुठून या ठिकाणी आल्या आहेत, त्या कधीपासून कार्यरत आहे, हे आपण यांच्यापासून जाणून घेऊयात. मॅडम, आपलं नाव सांगा सुरुवातीला.
माझं नाव वंदना योगेश रामपुरे. मी प्रॉपर फलटणचे, सासर आहे माझं. मी माण तालुक्यातलं माहेर आहे माझं आणि माझी 22 वर्ष नोकरी झाली. माझी प्रथम नेमणूक CPR hospital कोल्हापूरमध्ये होते. नंतर मी इथं 11 वर्ष काम केलं. सिव्हिल साताराला मी 6 वर्ष काम केलं आणि आता परत 4 वर्ष मी इथं काम करते.
सध्या कोणत्या पदावरती या ठिकाणी?
मी स्टाफ नर्स म्हणून आहे SDH फलटणमध्ये.
या ठिकाणी आणखी काही महिला भगिनी आहेत. मॅडम, तुमचं नाव सांगा.
माझं नाव नीलम दिलीप शिंदे आणि मी सार्वजनिक आरोग्य विभागामध्ये 2015पासून अधिपरिचारिका या पदावर कार्यरत आहे.
तुमचं नाव सांगा मॅडम.
माझं नाव प्रियांका मयूर निकम. मी फलटणमधून, फलटण माझं सासर आहे. 2017पासून मी आरोग्यमित्र म्हणून महात्मा फुले योजनेचं काम बघते.
तुमचं नाव सांगा मॅडम.
माझं डॉक्टर ननवरे, वैद्यकीय अधिकारी, उपजिल्हा रुग्णालय फलटणा. मी 10 वर्ष झाले या कार्यक्षेत्रामध्ये आहे.
काय सांगाल मॅडम, या क्षेत्रामध्ये खरं तर तुम्ही गेली 22 वर्ष कार्यरत आहात.
मी या ऍक्सिडेंटली आले. मी शिक्षक फॅमिलीतली आहे. मुळात माझं सासर माहेर पूर्ण शिक्षक आहे, पण मी ऍक्सिडेंटली आरोग्य खात्यात वळले. पण मला एवढं आवडलं आरोग्य खात्यात, कारण लोकांच्या चेहऱ्यावरचे आनंद, एक मूल जन्माला घातल्यावर त्या आईचा आणि त्या बाळाचा, त्या फॅमिलीचा आनंद, शिवाय एखाद्याला बरं केल्यावर त्यांनी ए बाळ म्हणून हाक मारणं किंवा बाळा तू नव्हतीस, आज तू आली नाहीस ड्युटीला, काल तू सुट्टी घेतली का, असे जे मला लोकांचे प्रतिसाद मिळाले हे माझ्यासाठी खूप काही देऊन दिले. मी माझं प्रोफेशन हे सेवा प्लस मेवा असं आहे की मला त्याचं हे पण मिळतं, आर्थिक लाभ तर मिळतोच मिळतो, पण लोकांच्या दुवा खूप मिळतात.
निश्चितच. आणि काय सांगाल तुम्ही?
मी महात्मा फुले योजनेचं काम करते. तर महात्मा फुले योजनेतून बरेच लोकांना मोफतमध्ये उपचार करून देण्याचं मी थोडाफार त्यात माझा वाटा आहे. तर लोकांना मी मदत पण करते आणि मला शासनाकडून त्याचं पेमेंट पण मिळतं. म्हणजे दोन्ही कामं केली.
काय तुमचे आई वडील असतील किंवा सासरचे असतील, काय नेमकं?
मी माझ्या सासऱ्यांच्या मुळे या क्षेत्रात आले किंवा त्यांच्या याच्यामुळे आले. त्यांची जी प्रेरणा आहे त्याच्यामुळे मी या क्षेत्रात आले आणि त्यांचे खरंच मला खूप हे आहेत की त्यांच्यामुळे मला सेवा पण करायला मिळते आणि मला जे हे पण मिळते. मी माझ्या पायावर पण उभी आहे त्यांच्यामुळे फक्त.
या ठिकाणी महिलांसाठी काय सल्ला द्याल मॅडम?
महिलांनी पहिलं स्वतःचं आरोग्य सांभाळावं. महिला कशा स्वतःकडे लक्ष न देता कुटुंबासाठी आणि बाकीच्या इतर गोष्टींसाठी झटत असतात, त्यामुळे त्या स्वतःकडे दुर्लक्ष करत असतात. त्यांनी प्रत्येक बाबतीत अवेअर व्हायला पाहिजे. स्वतःचा सेल्फ म्हणजे स्वतःचे हक्क असू दे, स्वतःची वैयक्तिक काळजी असू दे, स्वतःचं आहार असू दे किंवा स्वतःची वैयक्तिक स्वच्छता असू दे, तर प्रत्येकीनं. त्याचबरोबर मी म्हणते की महिलांनी फॅमिली प्लॅनिंग बद्दल पण, मी हा आरोग्य विभागातनं सांगते की फॅमिली प्लॅनिंग बद्दल खूप जागरूक असायला पाहिजे. एक पुरुष जेवढा हिरहिरीनं फॅमिली प्लॅनिंग मध्ये इंटरेस्टेड होत नाही, तेवढं महिलांनी व्हायला पाहिजे आणि त्यांनी स्वतःच्या आरोग्यासाठी किंवा स्वतःच्या कुटुंबासाठी स्वतः स्ट्रॉंग आणि एबल राहिलं पाहिजे.
या ठिकाणी खरं तर या उपजिल्हा रुग्णालयामध्ये कार्यरत असलेल्या सर्व डॉक्टर भगिनी आहेत, त्याचबरोबर स्टाफ या ठिकाणी आपल्या समवेत त्यांनी या जागतिक महिला दिनाच्या निमित्तानं आपल्याशी संवाद साधला. आमचे नमस्ते फलटणचे संपादक वैभव गावडे यांच्यासह मी राजकुमार गोपने, नमस्ते फलटणसाठी उपजिल्हा रुग्णालय फलटण.